नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता बबलू आणि सोहमने सारंगला आता सावलीची माफी मागण्याचा सल्ला दिलेला असतो. एवढ्यावरच आता सारंग आणि बबलू थांबलेले नसतात, तर माफी मागण्यासाठी काहीतरी आयडिया करून सारंगला आता सावलीची माफीच मागायला लावायची असा दोघांनी निश्चय केलेला असतो. आणि त्यासाठी आता दोघेही अजून एक भन्नाट डाव खेळतात आणि त्या डावात आता सोहम आणि बबलू दरवाजा उघडून गुपचूप आता सारंगच्या रूममध्ये येतात आणि सारंगच्या रूममध्ये येताच आता बबलूने एक पुस्तक आणलेलं असतं. पुस्तकाचं नाव असतं माफी मागण्याचे एक हजार प्रकार. पटकन आता बबलू ते पुस्तक आता सोहमला दाखवतो आणि ढांटाडँग असे करत आता दोघेही नाचू लागतात. पण आता हे पुस्तक ठेवायचं कुस कुठे असा आता दोघेही सारंगच्या रूममध्ये येऊन विचार करू लागतात. तेव्हा आता बबलू डोक्याला हात लावत ते पुस्तक सारंगच्या बॅगवर ठेवतो. पुन्हा आता ते पुस्तक तिथे नको आणि सारंगचे तिथे लक्ष जाणार नाही असा विचार करून बबलू आता ते पुस्तक शेजारीच असलेल्या टेबलवर ठेवतो आणि सहजच आल्याबरोबर सारंगला ते पुस्तक दिसेल असे ते पुस्तक आता बबलूने ठेवलेले असते. आणि आता तेवढ्यातच दोघे नाचत असताना सारंग येण्याची त्या दोघांना चाहूल लागते. पटकन सोहम आणि बबलू पळतच जाऊन खिडकीच्या समोर असलेल्या पडद्याच्या पाठीमागे लपतात. इकडे आता बाथरूममधून सो सारंग आता बाहेर येतो आणि आरशासमोर येऊन सारंग आता आरशातल्या त्याच्या रूपाला बघून विचार करतो आणि म्हणतो की आत्ताच्या आत्ता मी सावलीकडे जातो आणि अशीच सावलीची माफी मागतो. आणि आता सावलीची कशी माफी मागायची याची ॲक्टिंग आरशात बघून आता सारंग करू लागतो. पडद्याच्या पाठीमागून बबलू आणि सोहम आता सारंगचा तो सिनेमा बघत असतात, सारंगची ती ॲक्टिंग बघत असतात. इकडे आता सारंग म्हणतो की असं नाही, एकदम सिंपल मी सावलीची माफी मागतो. आणि आरशासमोर येत सारंग म्हणतो की सावली सॉरी. पण पुन्हा आता सारंगला ते आवडत नाही. आणि आता सारंग विचार करतो की मी सावलीला जर सॉरी म्हटलो मग ती मला विचारील कशाबद्दल, मग तिला काय सांगायचं आता, असा सारंग विचार करू लागतो. आणि एवढ्यात आता सारंग विचार करत असताना शेजारच्या टेबलकडे सारंगचे लक्ष जाते आणि त्या टेबलवर आता पुस्तक असते आणि सारंग ते पुस्तक हातात घेतो, माफी मागण्याचे एक हजार प्रकार. आणि तेवढ्यात आता सारंगला तिथे हे सगळं बबलू आणि सोहमना केल्याचे लक्षात येते आणि सारंग इकडे तिकडे बघतो तर खिडकीच्या समोरच्या पडद्यात आता खाली सोहम आणि बबलूचे पाय आता सारंगला दिसतात. तेवढ्यात आता सारंग पुन्हा नाटक करतो आणि म्हणतो की अरे यार, सावलीची माफी कशी मागायची हे जर मला कोणी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आणि ते ऐकताच पळतच सोहम आणि बबलू सारंग समोर येतात. तेव्हा आता सारंग त्यांच्याकडे बघतो तर आता सोहमकडे बघत बबलू म्हणतो की अरे सोहम, तू इकडे काय करतोयस? तेवढ्यात आता सोहम म्हणतो की अरे बबलू, तू इकडे इथे काय करतोय सारंग दादाच्या रूममध्ये? बबलू म्हणतो की अरे सोहम, तुला काय सांगू, सकाळी उठलो, आंघोळ केली आणि मला भूक लागली, म्हटलं चला किचनमध्ये जाऊयात.
किचनमध्ये जायच्या ऐवजी मी डायरेक्टली इथे सारंगदादाच्याच रूममध्ये आलो, काय करू? बबलू म्हणतो ते सोड, पण सोहम तू इकडे कसा आलास रे? तेव्हा आता सोहम म्हणतो की अरे मला तुला कॉंग्रॅट्स करायचं होतं आणि म्हणून तुझ्या पाठीमागे मी किचनमध्ये येऊ लागलो, तर मी सुद्धा इकडे आलो. सोहम म्हणतो की अरे मला गुड मॉर्निंगच करायचं होतं. बबलू पटकन पुढे येत आता सोहमला मिठी मारतो आणि म्हणतो गुड मॉर्निंग. तेवढ्यात आता सारंग दोघांना धरतो आणि दोघांना दोन्ही हातामध्ये पकडून आता सारंग म्हणतो की माझ्याकडे ना मार देण्याचे एक हजार प्रकार आहेत, दाखवू का तुम्हाला? असे म्हणत आता सारंग सोहम आणि बबलू पाठीमागे पळू लागतो. तेवढ्यात आता धूम ठोकत सोहम आणि बबलू दरवाजातून पळून जातात. आणि आता ते गेल्यानंतर सारंग विचार करतो की आता मी एकदाच सावलीला सॉरी बोलूनच टाकतो, जे होईल ते होईल. इकडे आता एकनाथराव हे गावामधून रस्त्याने जात असतात, पण एकनाथरावांच्या डोक्यातून सारंग आणि सावलीचा विचार काही जातच नसतो. चंद्रकांतरावांनी आता फोन करून एकनाथरावांना सांगितल्याचे सगळे बोलणे आता एकनाथरावांच्या डोळ्यासमोर येते. चंद्रकांतरावांनी सांगितलेलं असतं की हे बघा, परिस्थितीमुळे आपल्याला असं लग्न करावं लागलं आणि त्यामुळे ही परिस्थिती आपल्यावरती ओढवली, पण एकनाथराव तुम्ही काही काळजी करू नका, आपल्याला त्या दोघांना वेळ द्यायला हवा आणि आपण जर त्या दोघांना एकत्र येण्यासाठी वेळ दिला तर मला वाटतं की त्यांच्यामधलं हे नातं नक्कीच अजून स्ट्रॉंग होईल. हे बोलणं आता एकनाथरावांना आठवतं. तेवढ्यात पाठीमागून पिठाचा डब्बा घेऊन कानू रस्त्याने एकनाथरावांसमोर येते. एकनाथरावांकडे बघत कानू म्हणते की का हो, एवढा कसला विचार करताय आणि का एवढे चिंताग्रंत ग्रस्त उभे आहात तुम्ही? तेवढ्यात आता एकनाथराव म्हणतो की साऊ बाळाचाच विचार माझ्या डोक्यात घोंगावतोय कानू. जर जावई बापूंनी आपल्या साऊ बाळाला नाही स्वीकारलं तर पुढे काय करायचं हा विचार माझ्या डोक्यातून काही जातच नाही ग कानू, काय करू मी? कानू म्हणते की एवढी काळजी करण्याचं काहीच कारण नाही, आप अहो आपली काळजी तर त्या विठ्ठलाला आहे, तो बघून घेईल पुढे काय करायचं ते. कानू म्हणते की पण मी तुम्हाला एक सांगते, आपल्या साऊ बाळाबद्दल जे काही होईल ना ते चांगलंच होईल आणि विठ्ठल हा सावली बनून आपल्या साऊ बाळाच्या पाठीमागे उभा आहे हे तुम्हाला माहितीच आहे ना. तेव्हा आता एकनाथराव मान डोलावतात. कानू म्हणते की पण अहो सप्ताहाच्या दिवशी तुम्ही बघितलं ना, ते बघितल्यापासून तर माझ्या मनात असं हरीक झाल्यासारखंच झालंय. तेवढ्यात ते ऐकून आता एकनाथराव खुश होतात. हसतच एकनाथराव म्हणतात की तुझ्या तोंडातून हा गोड शब्द खूप दिवसांनी ऐकलं, मला खूप बरं वाटलं कानू. कानू म्हणते की तुम्ही बघितलं ना, जायच्या वेळेस जावई बापूंनी स्वतःच्या हाताने गाडीचा दरवाजा उघडला आणि आपल्या साऊ बाळाला त्या गाडीमध्ये बसावयास सांगितलं. तेव्हा आता हसतच एकनाथराव खुश होत म्हणतात की अगदी बरोबर बोललीस कानू तू. कानू म्हणते की हे सगळं जावई बापूंनी केलं म्हणजे नक्कीच त्यांच्यामध्ये काही ना काही प्रेम असेल ना. एकनाथराव म्हणतात की कानू तू अगदी बरोबर बोलतेस. कानू म्हणते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपल्या साऊ बाळाचा ना जावई बापू खूप आदर करतात बरं का.
जावई बापू आणि साऊ बाळाला विठ्ठल जेव्हा एकत्र आणील तेव्हा आणील ते खरं, पण मी तुम्हाला एक सांगते, जावई बापू ना आपल्या साऊ बाळाची कधीच आता आबळ होऊ देणार नाही. हा शब्द मला मी तुम्हाला देते आणि मला त्याची तशी खात्री आहे. कानू म्हणते की तुम्ही बघितलं का, त्यांच्या दोघांमध्ये जे काही आहे ना ते त्यांनी आपल्याला कळूसुद्धा दिलं नाही. म्हणजे पोरीच्या घरच्यांना याविषयी अजिबात कळू द्यायचं नाही. याबद्दल जावई बापूंनी किती काळजी घेतली आणि मग त्यांनी किती मोठ्या मनाने तसा विचार केला. तेव्हा जावई बापू जर एवढा विचार करतात तर तुम्ही एवढी काळजी कशाला करतात, असे आता कान्हू एकनाथरावांना बोलते. कान्हूचे ते बोलणे ऐकताच मात्र एकनाथराव आता खुश झालेले असतात आणि म्हणतात की कान्हू तू अगदी माझ्या मनातलं बोललीस बरं का. इकडे आता सरू आजी ही किचनमध्ये मसाला काढत असते तर पटकन सावली आता घाईघाईने तिथे येते आणि म्हणते की आवो सरू आजी द्या की इकडे, मी तुम्हाला मसाला काढून देते. सरू आजी म्हणते की हो हो सावली दे ना ग. पटकन आता मसाल्याची डिश घेऊन सावली ही मिक्सर चालू करते आणि त्यामध्ये आता मिक्सरमध्ये मसाला काढू लागते. तर तेवढ्यात आता समोरून सारंग तिथे येतो. पटकन सरू आजीचे लक्ष सारंगकडे जाते आणि हुशार सरू आजी आता सावलीला म्हणते की सावली मी जरा आलेच बरं का. खाली बघत सावली म्हणते की हो हो ये लवकर ये. पण सावलीचं मात्र मसाला काढण्यावरच लक्ष असतं. सरू आजी आता तेथून निघून जातात. इकडे तेवढ्यात आता सारंग हा सावलीकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता सावलीने मिक्सर चालू केलेला असतो. पटकन सारंग आता सावली समोर येतो आणि म्हणतो की सावली अगं मला ते, पण आता त्या मिक्सरच्या आवाजात सावलीला ऐकायला येत नसतं. तेव्हा मोठ्या आवाजात सारंग म्हणतो की अगं सावली मला तुझी माफी मागायची होती. तेव्हा ते ऐकून आता मिक्सरच्या आवाजात सावली म्हणते की काय, मला ऐकू येत नाहीये. पुन्हा मोठ्या आवाजात सारंग म्हणतो की अगं मला तुला सॉरी म्हणायचं होतं. तेवढ्यात सावली आता मिक्सर बंद करते आणि म्हणते की माफ करा सारंग सर मला अहो, पण मला ऐकायलाच आलं नाही. सारंग म्हणतो की अगं अगदी सोपं आहे ते. तेवढ्यात आता सावली म्हणते काय? आणि आता मिक्सर बंद होता सगळीकडे शांतता पसरलेली असते. पण आता सारंगची मात्र त्या आवाजात सावलीला माफी मागण्याची डेअरिंग होत नाही. सारंग म्हणतो नाही काही नाही, तू चांगलं मिक्सरमध्ये मसाला वाट बरं का आणि येतो मी, असे म्हणत आता सारंग जाऊ लागतो. सारंग आता निघून जाता सावली विचार करते की सारंग सरांना काय सांगायचं होतं आणि अचानक ते असे निघून का गेले. इकडे आता तिलोत्तमा तिच्या बेडरूममध्ये असताना तेवढ्यात तिलोत्तमाचा मोबाईल वाजू लागतो. तर मो मोबाईल घेत आता तिलोत्तमा म्हणते की बोल ना भैरवी, तू फोन केलास. तर आता भैरवी हसतच तिलोत्तमाला म्हणते की सॉरी अगं तिलोत्तमा, पण काल मी तुझ्याकडे आले होते ना, वातावरण जरा जास्तच तापलं होतं नाही का. भैरवी म्हणते की म्हणून मुद्दामवरून मी रात्री फोन करायचं टाळलं, पण फायनली तुमच्या काय ठरलंय ग मग. राग येऊन आता तिलोत्तमा म्हणते की दिली ना त्या पोरीला परवानगी. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा फोन कट करते. हसतच आता भैरवी म्हणते की thank you पण.
तेवढ्यात आता भैरवीने आता मोबाईल बघताच तिलोत्तमाने फोन कट केलेला असतो. भैरवी म्हणते की हिने तर thank you पण बोलू दिलं नाही, लगेच फोन कट केला. आणि तेवढ्यात तारा तिथे येते आणि तेवढ्यात आता तारा तिथे येताच भैरवी खुश होत ताराला म्हणते की तारा, I am so happy. तेव्हा आता तारा म्हणते की अगं मॉम, पण झालंय तरी काय? तेवढ्यात आता हसतच भैरवी म्हणते की सावलीला तुझ्याकडे काम करण्यासाठी परवानगी मिळाली. ते ऐकून आता तारासुद्धा खूप खुश झालेली असते आणि तारा म्हणते की वाव मॉम, तुझी हुशारी खूप कामं आली आणि जे तू ज्याचा विचार केला होता अगदी तसंच घडलं. मॉम, तू ग्रेट आहेस, ग्रेट. तेव्हा आता भैरवी म्हणते की जिद भी मेरी और पट भी मेरी, म्हणूनच मला भैरवी म्हणतात. भैरवी म्हणते की पण तुला माहिती आहे का तारा, हे सगळं का होतं आणि कशामुळे होतं? ज्या फॅमिलीमध्ये इथिक्स, प्रिन्सिपल्स, तत्व, नियम आणि या सगळ्या गोष्टींना थारा दिला जातो, त्यांना इम्पॉर्टन्स दिलं जातंय ना, त्याच लोकांची अशी गोची होते आणि त्याच लोकांना मी असे कोंडीत पकडते, असे आता भैरवी ताराला बोलते. भैरवी म्हणते की आता तारा तू बघत राहा कशी मजा येणार आहे. जे काही हे घडतंय आणि जे काही हे चाललंय ना ते तिलोत्तमाच्या विरोधात चाललंय आणि विरोधात घडू राहिलंय. भैरवी म्हणते की तुला कळतंय का तारा, मी तुला काय म्हणते की मेंदळ्यांची सत्ता जिच्या हातात आहे ना ती तिलोत्तमा मेंदळ्यांच्या मर्जीविरुद्ध हे सगळं घडतंय. तेव्हा विचार कर, हे किती मोठी ठिणगी आहे आणि याचा धमाका किती मोठा होणार आहे. ते भैरवीचे ते बोलणे ऐकून आता तारासुद्धा खऱ्या अर्थाने विचारात पडलेली असते. भैरवी म्हणते की याचा अर्थ काय आहे तुला माहिती आहे का तारा? भिंतींना तडा जाण्यास सुरुवात झाली आहे आणि लवकरच आता भिंतीला पूर्ण तडा जाऊन भिंत फाकणार आहे आणि मेंदळ्यांच्या घर घरच्या भिंती आता हळूहळू कशा कोसळतात ना ते तू बघतच राहा, असे आता भैरवी ताराला सांगते. भैरवी म्हणते की एकदा का भिंती कोसळल्या मग छप्पर कोसळायला कितीसा वेळ लागणार आहे तारा, आणि एकदा का मेंदळ्यांचं छप्पर कोसळलं की मग मेंदळ्यांना संपवायला मला तरी किती वेळ लागणार आहे. आणि एवढं गोष्ट तू लक्षात ठेव, आत्ता कुठे सावली आणि सारंगचा फुलायला लागलेला संसार क्षणात त्या भिंती कोसळून छप्पर कोसळून त्यामध्ये गाडला जाईल, असे आता भैरवी ताराला सांगते. आणि आता भैरवीने तिच्या डोक्याने हुशारीचा प्लान चालवलेला असतो आणि खऱ्या अर्थाने एका दगडात दोन पक्षी मारायला भैरवीने आता चाल खेळून त्याची पहिली यशस्वी चाल सुद्धा करून दाखवलेली असते. हसतच हात करत भैरवी म्हणते की यस तारा, बघितलं का, जीत भी मेरी और पट भी मेरी. त्यावरती आता भैरवीचा तो अवतार आणि ती चाल बघून आता मात्र ताराला खरोखर भीती वाटत असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं काही आवरून आता सावली ही पूजेचे ताट घेऊन तुळशी आई समोर आलेली असते. पटकन आता तुळशी आईला आता ताट ओवाळून सावली ही म्हणते की तुळशी आई, काल सारंग सरांनी माझी बाजू घेतली. सावलीचे ते बोलणे चालू असतानाच तेवढ्यात खिडकीतून सारंग आता सावलीला बघतो आणि सावलीकडे बघत सारंग आता सावलीचे बोलणे ऐकू लागतो. इकडे आता सावली तुळशी आईला सांगत असते, तुळशी आई, सारंग सरांनी काल माझी बाजू घेऊन मा त्यांच्यातली माणुसकी दाखवली आणि मला माझा हक्क मिळवून दिला. सगळ्यांसमोर त्यांनी माझी बाजू घेतली म्हणून तिलोत्तमा मॅडम त्यांच्यावरती नाराज झाल्यात. तेव्हा आता सावली म्हणते की तुळशी आई, तुला तर चांगलं माहीतच आहे सारंग सरांचा त्यांच्या आईवरती किती जीव आहे ते. सावली म्हणते की तेव्हा त्या दोघांच्या नात्यामध्ये तू दुरावा येऊ देऊ नकोस आणि खरं तर आई वडिलांचं एवढं प्रेम मिळवायला सुद्धा मुलगा तसाच वा असावा लागतो आणि सारंग सर अगदी तसेच आहेत असे आता सावली तुळशी आईला बोलत असते आणि तेवढ्यात सारंग हा पळत पळतच बाहेर येतो. तेव्हा तू त्यांच्या नात्याला कुणाचीही नजर लावू देऊ न लागू देऊ नकोस असे आता सावली तुळशी मातेला बोलते आणि पुन्हा आता तुळशी मातेला सावली नमस्कार करते आणि तेवढ्यात पटकन सारंग हा सावलीच्या पाठीमागे येऊन उभा राहतो. सावली आता पूजा झाल्यावर पाठीमागे वळते आणि जाऊ लागते. समोर आता सारंगला बघता सावली डचकते. सारंगकडे बघत सावली म्हणते की का हो सारंग सर, आणि तुम्ही एवढे घाबरलेत का? तुमच्या डोक्याला एवढा घाम का आला? डोक्यावरचा घाम पुसत सारंग म्हणतो, नाही नाही, कुठेही एवढं काही नाही झालं. तेवढ्यात आता पटकन सारंग म्हणतो की मला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. ते ऐकताच आता सावली म्हणते की माफ करा सारंग सर, पण माझं तर काही चुकलं नाही ना? कालपासून तुम्ही मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय पण तुम्ही सांगत नाहीये आणि जेव्हा मला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करता ना तेव्हा माझं काही ना काही चालूच असतं. सावली म्हणते की सर, माझं जर काही चुकलं असेल ना तुम्ही माझ्यावरती ओरडा, मला रागवा, मला कोणतीही शिक्षा द्या, मी ती भोगायला तयार आहे. हसतच सारंग म्हणतो, नाही नाही, तुझ्याकडून काही चूक झाली नाही सावली, पण जेव्हापासून तू इथे आली ना तेव्हापासून तुला जो जो काही त्रास झाला ना, म्हणजे ऐश्वर्या तुला काय ते बोलली आणि त्यानंतर आईने सुद्धा तुला थोडासा त्रास दिला आणि तारावजेकडे असिस्टंट म्हणून जाण्यासाठी तुला त्यांनी विरोधही केला, तेव्हा तिथे सुद्धा जे जे काही झालं आणि त्या सगळ्याच्या बाबतीत फक्त मला तुला असे बोलत असताना पुन्हा पाठीमागून कोणीतरी सारंगला हाक मारतो आणि सारंगची आता माफी मागायची राहूनच गेलेली असते. सारंग आता पाठीमागे बघतो तर नील तिथे आलेला असतो आणि त्यांचे बोलणे अर्धवटच राहिलेले असते. नील म्हणतो, हे बघ ना रे सारंग, आपण फोन केला होता ना, ते क्लायंट आत्ताच ऑफिसला पोहोचले, तूच वेळ दिली होती ना त्यांना. पण तेवढ्यात आता नीलचे लक्ष सावलीकडे जाते आणि पटकन आता नील म्हणतो की सॉरी, पण सावली तुम्ही दोघं काही महत्त्वाचे बोलत होतात का? नील म्हणतो, सॉरी बरं का सावली, जरा अर्जंट जावं लागतंय. आणि पटकन आता सारंगचा हात धरून नील आता सारंगला घेऊन निघून जातो आणि सारंगला घेऊन जाताच इकडे सावली विचार करते की सारंग सरांना नक्की मला काय सांगायचं असेल आणि आता पुन्हा सावली विचारात पडते. इकडे आता जगन्नाथच्या घरी जगन्नाथची बायको आता सावलीसाठी दागिने हार काढून ठेवते आणि आता बांगड्याही जगन्नाथच्या बायकोनी समोर ठेवलेल्या असतात.
तेवढ्यात आता जगन्नाथ तिथे येत म्हणतो की कशासाठी ही सगळी कुणासाठी तयारी चालली? आणि जगन्नाथ खाली बसताच हसतच जगन्नाथची बायको म्हणते की अहो आत्ता सध्या आपल्या सगळ्या जवळचं कोण आहे? तेवढ्यात ते ऐकून जगन्नाथ म्हणतो माझी लेक. तेव्हा आता हसतच जगन्नाथची बायको म्हणते की अहो मकर संक्रांतीचा सण आलाय, तेव्हा आता आपण आपल्या जावई बापूंना आणि मुलीला सुद्धा मान द्यायला हवं नाही का? जगन्नाथची बायको म्हणते की ती तिलोत्तमा तर काही करणार नाही, तेव्हा जे काही करायचं ते आपणच करायला हवं नाही का? जगन्नाथ म्हणतो की पण आता सध्या आजूबाजूची परिस्थिती काय आहे हे तू बघतेस ना. तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की परिस्थिती कशी जरी असली ना, आत्तापर्यंत आपण त्यातून मार्ग काढलेलाच आहे ना, आणि तुम्ही यातून काही ना काही एकदम सुंदर असा मार्ग शोधून काढालच याची मला खात्री आणि विश्वास असल्याचे जगन्नाथची बायको आता जगन्नाथला बोलते. जगन्नाथ म्हणतो की त्या भैरवी वजेने हे सगळं केलंय ना. तेवढ्यात आता हसतच जगन्नाथची बायको म्हणते की हे बघा माननी, तुम्ही सावलीसाठी हे सगळं करताल आणि मला माहिती आहे बापाच्या मायेने सावली नक्की सगळं विसरून तुम्हाला माफ करेन. ते ऐकून आता जगन्नाथ खुश होतो. जगन्नाथची बायको म्हणते की सावलीमुळं आपल्यामध्ये एक वेगळंच नातं तयार झालंय. ते ऐकून जगन्नाथ तर आता अजूनच खुश झालेला असतो आणि एकटक नजरेने जगन्नाथची बायको आता जगन्नाथकडे बघू लागते. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की अहो सौभाग्यवती, असं काय बघताय? तेवढ्यात आता जगन्नाथची बायको म्हणते की खूप दिवसांनी तुमच्या चेहऱ्यावरती असा निखळ आनंद मी बघितलाय आणि मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा आता जगन्नाथ पुन्हा खुश होऊन हसू लागतो. जगन्नाथ म्हणतो की त्याचं कारण कसे आहे आणि काय आहे माहिती आहे का? त्याचं कारण आहे नितळ झऱ्यासारखी शुद्ध पाण्यासारखी असणारी माझी लेक. लेकीच्या सुखाच्या पलीकडे अजून बापाला काय हवं असतं असे आता जगन्नाथ आता त्याच्या बायकोला बोलतो. आणि आता सावलीच्या सुखासाठी जगन्नाथची चाललेली धडपड ही जगन्नाथची बायको बघते. इकडे आता सारंग पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि एरझाऱ्या मारत म्हणतो की सावलीला मी कसं स्वारी म्हणू? कुणालाही स्वारी म्हणताना मला कधी एवढं अवघड गेलं नाही, पण आत्ता एवढं अवघड का जातंय असा विचार करून पुन्हा आता सारंग एरझाऱ्या मारू लागतो. सारंग विचार करतो की सावलीला स्वारी म्हणणं मला एवढं अवघड का जातं आणि का होत असेल असं मला. आणि तेवढ्यात त्याचे ते विचार चालू असताना दरवाजात अमृता तिथे येते. अमृताला बघताच सारंग पटकन अमृताचा हात धरतो आणि म्हणतो की बरं झालं वहिनी, तू अगदी वेळेला आलीस, बस बस असे म्हणत सारंग आता अमृताचा हात धरून तिला सोफ्यावर बसवतो. अमृता शेजारी बसत आता सारंग म्हणतो की हे बघ. तर आता अमृता म्हणते की माझी मदत तुला कशाला हवी? तेवढ्यात दरवाजात बबलू आणि सोहमसुद्धा तिथे आलेले असतात आणि सारंगचं बोलणं ऐकू लागतात. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की हे बघ वहिनी, मला तुझ्या आवडत्या व्यक्तीला स्वारी म्हणायचंय. सारंग म्हणतो की वहिनी हो ना गं. तर आता खुश होत अमृता म्हणते म्हणजे सावलीला तुला स्वारी म्हणायचंय का? आणि आता तेवढ्यात अमृताचं लक्ष सोहम आणि बबलूकडे जाते आणि अमृता तिकडे बघते. तर सारंग म्हणतो कसला विचार करतेस वहिनी? तेवढ्यात आता अमृता म्हणते की कसला विचार नाही रे, ते सोहम आणि बबलू. तेवढ्यात आता सारंग आता सोहम आणि बबलूकडे बघतो आणि त्या दोघांनाही आतमध्ये बोलावतो. दोघेही आता पटकन सारंग समोर उभे राहतात. त्यानंतर आता सारंग अमृताला म्हणतो की मी दोन तीन वेळा सावलीला सॉरी म्हणायला गेलो वहिनी, पण तेव्हा देखील मला तिला सॉरी नाही म्हणता आलं. तेव्हा आता विचार करत अमृता म्हणते की सारंग फक्त सॉरी म्हणून चालेल का, कसं चालल? तेव्हा आता सारंग म्हणतो म्हणजे वहिनी तुला काय म्हणायचंय? अमृता म्हणते की म्हणजे सॉरी बरोबर तिला काहीतरी स्पेशल द्यायला हवं ना. ते ऐकून आता बबलू आणि सोहम खुश होतात. सोहम म्हणतो की तिला काहीतरी स्पेशल वाटावं म्हणून वहिनी मला तिला सॉरी नाही म्हणायचं. या घरात तिच्या बरोबर जे काही घडलं म्हणजे वाईट घडलं, त्याच्यासाठी मला तिला सॉरी म्हणायचंय आणि तिची माफी मागायची. ते ऐकताच अमृता विचार करते आणि म्हणते की सारंग एवढ्या दिवस जे घडलं ना, माणूस म्हणून तिच्यासोबत जे घडायला नको होतं ते घडून गेलं. तेव्हा आता तिच्यासोबत जे घडायला नको होतं ते घडलं म्हणून तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायला हवं, बरोबर ना रे सारंग? असे आता अमृता सारंगला सांगते. आणि ते ऐकताच आता बबलू म्हणतो की वहिनी अगं तू किती सोपं करून दिलं आणि रात्री काय झोपताना तू काजू बदाम खातेस काय? तेव्हा आता सारंग म्हणतो त्यासाठी मेंदू असावा लागतो, मेंदू. फक्त बदाम खाऊन चालत नाही आणि मेंदू चालत नाही, कळलं का तुम्हाला तुमच्यासारखा? असे आता सारंग बबलूला बोलतो. तेव्हा बबलू आता सोहमकडे बघतो. विचार करत आता इकडे अमृता सारंगला म्हणते की इतक्या दिवस जेव्हा ती या घरापात घरात आली ना तेव्हापासून तिचं दुःख, तिचा त्रास मी अगदी जवळून बघते आणि ते सगळं बघितल्यानंतर मला समजलं ती खूप वेगळी मुलगी आहे रे सारंग. अमृता म्हणते की इतर मुलींसारखी नाही रे सारंग ती, आणि ती मुलगी खरंच खूप वेगळी आणि खूप स्पेशल आहे, लाखात सुद्धा अशी मुलगी भेटणार नाही सारंग, असे आता अमृता सावलीविषयी सारंगला सांगते. आणि म्हणूनच तिला सॉरी म्हणण्यासाठी सारंग तुला काहीतरी वेगळं करायला हवं असा सल्ला अमृता आता सारंगला देते आणि त्यासाठी तुला तिच्या कलाने विचार करायला हवा बरं का सारंग. सारंग आता विचार करत म्हणतो की तिच्या कलाने विचार करायचा म्हणजे नक्की काय करायचं ग वहिनी? तेव्हा आता सा अमृता म्हणते की तसं स्पेशल काही सांगता येणार नाही बरं का, पण जर तुला सावलीसाठी काहीतरी स्पेशल करायचं असेल तर तू सावलीला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जाना, असा सल्ला आता अमृता सारंगला देते. आणि बाहेर गेल्यानंतर खरंच तिला असं कळायला हवं, सॉरी म्हणून तुझ्या मनामधल्या सगळ्या फिलिंग्स तिला कळायला हव्यात. आणि तेवढ्यात आता विचार करून सारंग म्हणतो ठीक आहे वहिनी, तिला जर स्पेशल सॉरी म्हणायला हवं आणि त्यासाठी तिला जर बाहेर घेऊन जायला हवं तर ते करायला मी तयार आहे. आणि सारंगचे ते शब्द ऐकताच आता मोठमोठ्याने बबलू आता हात वर करून नाचू लागतो आणि लगेच आता बबलू आणि सोहम नाचू लागताच सारंग उठून उभा राहतो आणि म्हणतो की चला आता तुमची स्पेशल वेळ संपलेली आहे, निघा तुम्ही आता. आणि सारंग आता बबलू सोहमला बाहेर पाठवतो. तेवढ्यात आता सारंग अमृताला म्हणतो की वहिनी खरंच खूप thanks. आणि आता सारंगचे ते शब्द ऐकताच आता अमृताचे डोळे भरून आलेले असतात आणि सारंगला सुद्धा आता सावलीविषयी प्रेम जाणवू लागल्याचे तिसरे सत्य आता अमृताच्या समोर आलेले असते आणि अमृताला खूप आनंद झालेला असतो. आणि त्या आनंदाने अमृता आता सारंगच्या गालाला हात लावत म्हणते की इतक्या दिवस मला हाच सारंग हवा होता आणि याच सारंगला मी शोधत होते, पण हा सारंग कुठेतरी हरवला होता आणि आत्ता हा सारंग मला सापडला, असे म्हणत अमृताच्या डोळ्यात आता अश्रू आलेले असतात. आणि लगेचच अमृता म्हणते की सारंग, मला thank you वगैरे काहीच नको आहे, तू फक्त कायम असाच राहावं हीच माझी इच्छा असल्याचे अमृता सारंगला बोलते. आणि आता अमृता तेथून निघून जाता सारंगच्या डोळ्यासमोर सावलीने आपल्यावरचं प्रेम कसं दाखवलं ह्याच्या सगळ्या घटना आता सारंगच्या डोळ्यासमोर नाचू लागतात. आपण दारू प्यालेलो असताना सावलीने आपल्याला कसं रूममध्ये आणलं आणि त्यानंतर आता सावलीने आपल्याला कसं समजवलं, दुसऱ्या व्यक्तीवर जरी तुमचं प्रेम असलं तरी त्या व्यक्तीसाठी तुम्ही स्वतःच्या जीवाला असा त्रास करून का घेता, हे सावलीचे बोलणे आता सारंगला आठवतं आणि सावली आपल्यावरती किती प्रेम करते हे सत्य आता पुन्हा सारंगच्या डोळ्यासमोर आलेले असते. सावलीने सांगितलेलं असतं की सारंग सर, माणसाने जर दुःख कवटाळून ठेवलं ना तर ते कधीच कमी होत नाही, उलट ते वाढत जातं. सावलीने सांगितलेलं असतं की आणि हे सगळं तुम्ही मला स्वीकारावं म्हणून मी बोलत नाही बरं का, एका लाडक्या आईने तिच्या मुलासाठी त्याने सगळी घराची जबाबदारी स्वीकारावी आणि सांभाळावी आणि ही ति त्याच्या आईची इच्छा आहे, म्हणून हे सगळं मी तुम्हाला सांगते. हे सावलीचे शब्द आता सारंगला आठवतात. आपल्या मुलाच्या खांद्यावरती विश्वासाचा हात ठेवत त्या मुलाने खंबीरपणे उभा राहावं म्हणून हे सगळं मी तुम्हाला सांगत असल्याचे सावलीने आता सारंगला पटवून दिलेले असते आणि सावलीचा तो प्रत्येक शब्द ना शब्द आता सारंगच्या डोळ्यासमोर येत असतो. आणि आता सावलीचं खरंच आपल्यावरचं प्रेम बघून आता सारंगसुद्धा सावलीच्या प्रेमात पडलेला असतो. आणि अमृताने आता सारंगला जर सावलीला स्पेशल thanks करायचं असेल तर कुठे तरी बाहेर घेऊन जाण्याचे सल्ला देऊन खूप इम्पॉर्टन्स असं सांगितलेलं असतं आणि म्हटलेली असते की तुला जर सावलीला स्पेशल thanks द्यायचं असेल तर तिला कुठेतरी बाहेर घेऊन जा सारंग आणि तिला काहीतरी स्पेशल दे की जेणेकरून तिच्या मनाला सुद्धा तुझ्या फिलिंग्स खऱ्या वाटल्या पाहिजे आणि त्या तिच्या मनाला भिडल्या पाहिजे. आणि आता सारंग त्याच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी अमृताच्या एकाच सल्ल्याने सावलीला कसे बाहेर घेऊन जातो आणि सावलीच्या प्रेमात पडून आता सारंग कसा सावलीला प्रेमाचे प्रपोज करतो आणि आता सारंगच्या प्रेमाचा स्वीकार करून सावली कशी मेंदळ्यांची खरी सून होते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.